समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील अंकलखोप येथे एकास वार करून जखमी करत जातीवाचक शिवीगाळ व अघोरी कृत्य केल्याप्रकरणी 7 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेची फिर्याद रामचंद्र यशवंत वारे यांनी पोलिसात दिली आहे. याबाबत फिर्यादीकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी रामचंद्र यशवंत वारे, वय वर्ष 37, राहणार हलगीमळा अंकलखोप यांनी गावातील विठ्ठलनगर येथे राहणारे सुरेश ज्ञानदेव माने त्यांच्याकडून 40,000 रुपये किमतीची गाय खरेदी केली होती. परंतु ती गाय घरी आणलेपासून आजारी होती व दूधही देत नव्हती. त्यामुळे सदर गायीवर जनावरांचे डॉक्टरांकडून उपचार करून घेतले असता संबंधित गायीच्या तब्येतीत कोणत्याही प्रकारची सुधारणा झाली नाही. अखेर ही गायी 27 नोव्हेंबर 2024 रोजी मयत झाली. त्यानंतर वारे यांनी सुरेश माने यांच्याकडे गाय मयत झाल्याने झालेली नुकसान भरपाई मागितली. परंतु त्यावेळी माने यांनी पैसे घेण्याकरता घरी बोलावले व त्याला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून तोंडावर थुकले असा तक्रारी अर्ज वारे यांनी केला होता. या तक्रारी अर्जाचा राग मनात धरून सुरेश माने यांनी रामचंद्र वारे याला तक्रारी अर्ज मागे घेण्याबाबत वारंवार धमकी दिली होती. तसेच यांच्यामध्ये बराच काळ वाद चालू होता, अशी ही माहिती रामचंद्र वारे यांनी दिली आहे. तसेच 27 जानेवारी 2025 रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास रामचंद्र वारे हे अंकलखोप गावातील बँकेच्या ATM मधून पैसे काढण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी संजय ज्ञानदेव माने व सुरेश ज्ञानदेव माने हे दोघे अनोळखी इसमांसह त्या ठिकाणी येऊन त्यांनी वारे यास थांबवले. तसेच त्यानंतर चार चाकीमध्ये जबरदस्तीने वारेंना बसून शेतामधील मोकळ्या जागेमध्ये गाडी घेऊन तुझ्यामुळे आमचे आर्थिक नुकसान झाले आहे, तुला ठार मारून सुद्धा आमचे नुकसान भरून निघणार नाही, तसेच आमच्या वरपर्यंत ओळखी आहेत, मी तुला दाखवतो असे म्हणून अजून खालच्या पातळीवर जाऊन बोलून अघोरी कृत्य केले. हे अघोरी कृत्य करीत असताना वारे यांना डोळ्यासमोर मरण दिसत असल्याने त्यांनी या गोष्टीला होकार दिला. त्यानंतर ते संबंधित लोकांना हिसडा मारून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना सुरेश माने यांनी त्यांच्या हातात असणाऱ्या धारदार शस्त्राने वारे यांच्या पाठीवर जोरात घाव केला. तसेच संदीप मिरजकर यांनी देखील डोक्यात जोरदार घाव घातला. यावेळी ते बेशुद्ध झाले. त्यामुळे या प्रकरणी मारहाण करून जखमी करून अघोरी कृत्य केले प्रकरणी सुरेश ज्ञानदेव माने, संदीप जगन्नाथ मिरजकर, संजय ज्ञानदेव माने, दत्ता जगदाळे, बाबासो म्हारनूर, दत्ता म्हारनूर, संजय जगदाळे सर्वजण राहणार अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली व इतर 3 अनोळखी व्यक्तींविरुद्ध वारे यांनी पोलिसात तक्रार केली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती फिर्यादी रामचंद्र यशवंत वारे यांनी दिली आहे. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.